महाराष्ट्रात मराठी भाषा आणि महाराष्ट्रामध्ये प्राधान्य आणि महाराष्ट्राची मराठी भाषा हीच आणि मराठी भाषेसाठीच आपण सगळेजण करतोय मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी आपण केंद्र सरकारला प्रधानमंत्री मोदयाने विनंती केली प्रधानमंत्री महोदयांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला त्यांचंही आम्ही अभिनंदन केलेलं आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा हीच महत्त्वाची आहे आणि आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी देखील महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मराठी माणसांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी शिवसेनेला जन्म दिला त्यामुळे कोणी कितीही काही का म्हटलं तरी सुद्धा या ठिकाणी म मराठी भाषा आमची मायबोली आहे मराठी भाषाच आमची महत्त्वाची भाषा आहे आणि म्हणून या ठिकाणी काही लोक जे काही राजकारण करत त्यांनी राजकारण थांबवावं मला वाटतं भैयाजी जोशी यांनी देखील त्यांच्या वक्तव्याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे की महाराष्ट्राची आणि मुंबईची मराठी भाषाच महत्त्वाची आहे प्रथम भाषा मराठी भाषा आहे आणि त्यांनी जे म्हटलं की इतर सगळे समाज लोक एकत्र राहतात परंतु याचा अर्थ मराठी भाषेचा त्यांनी कुठे अपमान केलेला नाही किंबहुना मराठी भाषेला त्यांनी समजलेले नाही मराठी भाषा हीच माय बोली आहे असं देखील भैयाजी जोशी म्हणाले त्यामुळे आता त्यांचा आता इतर लोकांनी राजकारण नये काही लोक पोस्टर लावत होते यापूर्वी वेगवेगळ्या भाषेमध्ये हा वेगवेगळ्या भाषेत पोस्टर लावत होते आणि ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले बाळासाहेबांच मराठी भाषेसाठी मराठी माणसांनी जे कार्य होतं जे, जे कर्तृत्व होतं जे योगदान होतं ते जे लोक विसरले ते आता या प्रकरणामध्ये राजकारण करतात हे दुर्दैव आहे म्हणून भैयाजी जोशी यांनी त्यांच्या वक्तव्याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यामुळे आता विरोधकांनी या बाबतीमध्ये राजकारण थांबवावं मराठी भाषेबद्दल राजकारण जर केलं तर मराठी माणूस आणि महाराष्ट्र माफ नाही करणार